हे आम्ही शेतात आलो होतो माझ्या बहिणीच्या इथं पाठीमागं. मी पाहुणी माणूस आहे, मला पाणी धरायला सांगितलं.
इथं शेंगा आहेत, शेंगा काढी.
शेंगा तो का आता शेंगा बी काढ म्हणते काय वाटतं का?
धरलं म्हणून काय झालं? धरलं म्हणून काय झालं?
उकरायला काय झालं म्हणजे काय आहे? लय लय काम केलेलं आहे मी तिच्यासाठी.
बहिणीच्या इथं कामच करावं लागत असतं.
तिच्यासाठी मी लय काम केलेलं आहे लहानपणी, कुत्र्यावानी येड्यावानी, माहिती का?
हा, लय काम केलं.
आणि इथं शेंगा आहेत हा.
भुईमुगाच्या.
उपटून खा.
खायच्या आता.
लसूण पण आहे, उपटून घ्या. आपल्यासोबत तू लसूण बी उपटा. ते बाबा बघतोय जस का त्याच्या रानातलं खातोय आपण उपटून. गप नका, मी काय शिव्या दिलं तर. हे बघा शेतातल्या शेंगा काढतोय ना त्या चवदार लागतात पण शेतातल्या शेंगा ना मामी?
गोड्यात.
गोड लागतात ना. आता काय करते तू?
ती खाती शेंगा. हा.
हे बघा, बघ मामीचा हात पुस कसा पुढे होते. मामी ओटी करा. <laughs> मामी, मामी ओटी करा.
मामी.
करा ना.
हा, धरा.
मस्तच ओके मध्ये आहे. तर येल कशाचा आहे?
कोयऱ्या.
शेव कोयऱ्याचा येल आहे. कोयऱ्या ब्लॅक कलरच्या कोयऱ्या असतात ना, त्याचा वेल आहे. आणि हे माझ्या ताईचं घर आहे, ते घर आहे तिचं, माझ्या ताईचं. आणि हे तिचं शेत आहे. सगळ्या मिरच्यान बिरच्यान लावलेल्या आहे त्याच्यात.
अगं अगं, पाणी इकडे चाललंय.
अगं अगं, कुठं चाललंय?
इकडे घे ना.
कुठं?
इकडे घे ना पुढं पाईप.
तूच टाकलास तिथं. मला काम सांगते बॅ, टाक नाही तर बस तशी. आता हे बी याला बी लागल ना पाणी,
मग.
मग येऊ दे ना. हे बघा चवळीच्या शेंगा, चवळी थांबा तुम्हाला दाखवते. ही चवळी इथं आता उन्हाळ्या दिवसात जास्त काय येत नाही. इथं लसूण आहे. हे लसूण कोणाचं आहे? तुझंच आहे का? आणि उपटायचं कधी? अयो ताई खुडतोय की त्यो. अयो हक लसूण, गावरान लसूण आहे. हे सगळं लसूणच आहे, दिसत बी नाही त्यो. गावातच आहे त्याच्यात लसणापेक्षा जास्त.
त्याच्यात काँग्रेस आलेलं आहे.
काँग्रेस आलेलं आहे. लसूण लसूण ठेवायचा आणि काँग्रेस काँग्रेस उपटून घ्यायचं.
तसं नाही, तू जर खुरपायला आली
आम्ही शेंगा खातो आता.
हा हा?
होय ग. खुरपायला आली असती जमलं मग.
आम्ही सांगा ना मामी, आम्ही शेंगा खातो आता. तुम्ही थांबा जरा, थांबा जरा. आमच्या शेंगा खाऊन मध्ये अगोदर मामीच्या, मग नंतर पुढची पुढं बघू काय आहे ती.
धर बाई.
माझा हात भरलाय, मला काही बोलता येईना.
धर आहे अनिता.
तोंड चालू आहे आणि हात बी चालू आहे.
तोंड चालू आहे.
हा का दि ग, दि ग. मस्त आहे. तिकडं कापसाचं शेत आहे, इकडं वडा आहे. कापूस चोरी करायचा का? होय. मामीचा रट्टा बघा कसा रट्टा लावलाय मामीने शेंगाव.
मिरच्या ताई किती वाळून गेल्या ग, पाणी दिलं नव्हतं काय त्याला? बघ नाही तर दे बोरचं
पाणी द्यायला लाईटच नव्हती त्यांची ना, म्हणून ते पाणी देण्यात आलं नाही.
तिच्या शेतात बोर आहे, बोर माझ्या बहिणीच्या. हे बघा, त्या बोरला कसं पाणी येतंय. हे बघा, ते पाणी पिऊ पण शकतो आपण, क्लीन पाणी एकदम. आम्हाला तिकडे मुंबईला पाणी भेटा ना, वैताग निसता.
हे घेऊन जाता का?
इकडचं पाणी नको बाय, तुम्हालाच राहून दे.
हा, एखादं टँकर.
तो काय पाणी परवडायचं बाय मला, त्याला टँकरला 20,000चं डिझेल पेट्रोल लागायचं.
जा घेऊन.
हे वांगे पण येतो, मिरच्या पण येतात. शेवग्याची झाडं लावायची ना ताई.
लावली.
ही चवळी, चवळीच्या शेंगा पण येतात. आमचे पोरं तिकडे बघा टेरेसवर बसले, दिसतेत का? पोरगी खाली उतर,
ईशाल, खाली आण तिला. अगं बया,
खाली उतर.
मला नीना.
हो तिकडे बघा टेरेसवर आगाव पोरगी एक नंबरची.
त्याला आणतो खाली उतर.
आणतो ते खाली उत्तर. खरंच गावाकडे असल्या मजा असते, काही खायला भेटतो. होय मामी, असते ना?
हा मग मला कुणीच सांगा देईना मला.
असला लसूण लागतो बाई.
आयो ताई,
धरा.
तोंड हे बाईचं तोंड बंद नाही. वाचा वाचा वाचा, संडासा बसताना हागवण लागन तुम्हाला. जुलाब लागते, जुलाब जुलाब कळतात का?
हा मामी, हा.
हो किती शेंगा निघतात आता खाली बघा, किती शेंगा निघतात भसा भसा. त्याला नको देऊ, मला दे, मला खाऊन दे. मस्त शेंगा लागतात आता.
धरा मामी, हा.
चला आता घरी जातो, जेवतो. आम्हाला जायचंय उद्याची गाडी पकडून मुंबईला.
इथंच खावा मग.
ना आता उद्या मुंबईला जायचं आम्हाला. आमचं लग्न बिग्न झालं, सगळं झालं. आम्ही आलो आमच्या बहिणीच्या इथं गुढीगत. माझे पोरं तिकडे एकटे आहेत, एकले. हो हो दमच नाही, तोंडच बंद नाही. आम्ही पोटात दुखल ना
नाही मग दुखत, खाऊ द्या.
ताई. संध्याकाळी हालेत आपली.
दोघी जण धरून नेऊ.
अगं बघ ना, रटास मांडलाय, तोंडच बंद नाही. खाऊन खाऊन किती खावा बरं. चला आता त्या दोघी खुरपायला बसल्या, त्या शेंगा उपटत येतात खाली, उकरीत येतात. चला बाय.